नमस्कार मित्रांनो, बघा ही आहे माझी मुलगी श्रुती. श्रुती पोहे बनवत आहे आज संडे, संडेची पार्टी त्यांची, पोह्याची पार्टी. झाले का नाही श्रुती पोहे?
झाले आहे.
किती राहिलेत?
आता हलवायचे राहिले तर.
असं आहे का? काय काय टाकलं मग?
अं, तेल, जिरे, मोहरी.
मग आधी काय टाकलं?
तेल, मग जिरे टाकले, मग मोहरी टाकली, मग कांदा त्याच्यानंतर टाकला, कांद्यानंतर टमाट टाकलं, मग मिरची टाकली आणि मग शेंगदाणे टाकले, मग हळद टाकली, मग मीठ टाक,
मग आणि कांदा कवा टाकला मग? हं. हा हा आणि नुसते नुसते टाकायचे का ते? त्याला काय होऊन द्यायचं ना नाही?
मग त्याला हलवायचं.
हा मग
हलविल्यानंतर मग त्यात अं, कांदा पिवळा पिवळा झाल्यानंतर त्यात टमाट टाकायचं आणि टमाटर टाकल्यानंतर त्यात मिरची टाकायची, मीठ आणि मग ही टाकायचं.
हा
हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पोहे टाकायचे आणि मग हलवायचं आणि पोहे पिवळे होत तर हलवत खायचं.
पोहे बी. हा मग हलवीत राहायचं. पिवळे झाले का? झालेत ना पिवळे मग.
हा
मग कवा काढायचे ते आता?
झाले.
झाले का?
हा.
हे वाटच बघतोय दादा पोह्याची, कवा होते. हे बघा झाले आता पोहे, चालले आता इकडं. हे प्लेट घेऊन वाटच बघत आहे बघा ही एक पोरगी पोह्याची वाट बघत आहे.
लिंबू कापून आण.
लिंबू बी असते का?
लिंबू नसते. हे बघा, लिंबू कापायला चालले मी.
ओके ओके, काप पटपट लिंबू काप. आपले आपले ताटं घेऊन या पटापटा पटापटा.
बाबा चाकू.
पप्पा तर चाकू नाही इथं. हे सर्व पोह्याचे आता वाटप चालू आहे.
स्वराची प्लेट कुठं?
हम्म. स्वराचे प्लेट, स्वरा तुझी प्लेट
स्वरा माझी तिथेच आहे.
आहे का?
ठेव.
लिंबू कापलं का?
काम पाहिजे.
कोण काप कांबायली? कोण कांबायली?
मम्मी कापायली.
मन मम्मी कापते का? हे सर्वांना पाण्याची सोय झाली आहे इथं.
आमच्या ग्लासमध्ये टाक.
ए स्वराच्या ग्लासमध्ये पाणी टाका. श्रुती सगळ्यांना वाटप करीत आहे, प्लेट भरीत आहे सर्वांच्या.
मला फुल ग्लास कापायची ग्लास. ताई मला खरडन दे.
खरडण लागत बघा ह्या पुरीला खालचं
खरडन खरडन दे. खरडन
खरडण टेस्टी लागत, टेस्टी पोह्याचं खालचं.
खरडन. हे काय दिलंय ना?
चला मित्रांनो, या पोहे खायला. संडेची पार्टी आज आमची पोह्याची पार्टी. श्रुतीने बनवले आहेत हे पोहे.
तर काय माहिती आता काय कमी जास्त खाल्ल्यावर कळेल.
सगळं बरोबर आहे.
सगळं बरोबर आहे का? खाल्ले का?
हा, मग खाल्ले थोडी.
खाल्ले? किती खाल्ले?
थोडी घेतली होती ना.
आता बघ ना खाऊन.
मला खरडन खरडन.
खरडन ते पोहे संपल्यावर खरडन येईन ना स्रो स्वरा.
बरं.
हम्म, चल दादा बसा. हा, या पोहे खायला.